माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या शेतामध्ये बिबट्या जेरबंद करण्यामध्ये यश आलं आहे. राहाता तालुक्यातल्या लोणी बुद्रुक येथे गेल्या दोन महिन्यांपासून पिंजऱ्याला हुलकावणी देणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात अखेर यश आलं. लोणी बुद्रुक म्हस्के वस्ती येथील माजी मंत्री, जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या वस्ती शेजारील शेतामध्ये लावलेल्या पिंजऱ्यामध्ये नऊ ते दहा वर्ष वयाच्या मादी बिबट्या जेरबंद करण्यामध्ये वनविभागाला यश आलं. गेल्या काही महिन्यांपासून दोन बिबट्यांचा मुक्त संचार परिसरात वाढला होता. परिसरातील पाळीव कुत्र्यांचा या बिबट्यांनी फडशा पाडला होता, म्हणून डॉक्टर प्रमोद म्हस्के पाटील यांनी पिंजऱ्याची मागणी केली होती. त्यानंतर वनविभागानं तात्काळ पिंजराही उपलब्ध करून दिला. सुरुवातीला भक्ष्य म्हणून कोंबड्या ठेवल्या, मात्र बिबट्याऐवजी मुंगसांनी सहा कोंबड्यांचा फडशा पाडला. म्हणून डॉक्टर प्रमोद म्हस्के पाटील यांनी बिबट्या जेरबंद करण्यासाठी भक्ष्य म्हणून एक शेळी खरेदी केली आणि दोन महिन्यांपासून रोज संध्याकाळी शेळी पिंजऱ्यामध्ये ठेवणे आणि सकाळी घरी आणणे तसेच पिंजऱ्याची जागा बदलणे हा उद्योग सुरू होता. मात्र अखेर पिंजऱ्यातून शेळी बाहेर काढल्यानंतर दबा धरून बसलेल्या बिबट्यानं झडप मारून शेळी ठार केली, परंतु कामगारांनी आरडाओरड केल्यानं मृत शेळी सोडून बिबट्या शेजारच्या ऊसामध्ये पळून गेला. सदर घटनेची माहिती विकास म्हस्के यांना देण्यात आली. माहिती मिळताच म्हस्के आणि वनरक्षक प्रतीक गजेवर घटनास्थळी दाखल झाले. मृत शेळीचा रितसर पंचनामा करून ज्या ठिकाणी शेळी मारली त्या ठिकाणी पिंजरा लावून त्यात मृत शेळी ठेवली आणि सायंकाळी साडेसात वाजता सकाळी केलेली शिकार शोधत बिबट्या आला आणि अलगद पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला. सायंकाळी साडेसात वाजता पिंजऱ्याचा दरवाजा पडला आणि मोठा आवाज झाला, म्हणून कामगारांनी पाहिलं तर बिबट्याचा गुरगुरण्याचा आवाज आला. बिबट्या जेरबंद झाल्याची खात्री पटताच रमेश घोलप यांनी तात्काळ विकास म्हस्के यांना माहिती दिली. माहिती मिळताच वनरक्षक गजेवार आणि म्हस्के घटनास्थळी येऊन पंचनामा करून पिंजरा हलवण्याची कारवाई केली. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, डॉक्टर नानासाहेब म्हस्के पाटीलही उपस्थित होते. दरम्यानच्या काळात बिबट्या जेरबंद झाल्याची बातमी परिसरात पसरल्यामुळे बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, लोणी.